काय रे राम, इथं एक रूम खाली आहे, हो खाली असेल, होच घेऊ मग. हो. अरे पण कोणी इकडे दिसत नाही त्या आजूबाजूला. रूमाचा शेठ कुठे गेला आहे? आवाज दे बरं. ए शेठ, शेठ.
कोण रे आवाज देत? शेठ, आम्हीच आवाज देत होतो ना, आम्हाला रूम पाहिजेत होता.
राम, आपले अमेरिकेला आलो हो काय रे?
वेडा आहेस काय तू? मुंबईला आलोय ना आपले. कशा रे अमेरिकेला कशा?
हो या शेठ आहे ना, तो मला डोनाल्ड ट्रम्प जसा दिसतो पाय तरी. <laughs>
गपना वेडे, ऐकल ना. रूम पाहिजे काय? पण आम्ही असं उसाट पोशानं रूम नाही देत, फक्त फॅमिलीवालेनं रूम भेटेल. शेठ, आमची लग्न झाली आहे, पण बायका आम्ही गावालाच ठेवल्या आहे. सेटल म्हणून ना तहा म्हण आणून बायकानं असा ना.
<laughs> शेठ, मला तर दोन बायकान आठ पोशा.
ठीक आहे, असा आहे काय? शेठ, थोडी रूमाबद्दल माहिती दे, म्हणजे काय काय सोय आहे त्या तर सांगशील का नाही? रूमाबद्दल माहिती सांगू काय? तर ऐका मग, रूमाचा भाडा तीन हजार द्या लागेल, बिल तुम्हालाच भरायला लागेल. आणि हा एक महत्वाची गोष्ट, जर संडास लागली आणि लघवी लागली तर डायरेक्ट रेल्वेच्या पटरीवर हगायला जायचं, तिकडं इकडं सोय नाही आणि पाण्याची पण सोय नाही, नळबीळ काय नाही. तुम्हाला जर पाणी पियाचा हवा तर डायरेक्ट विहिरीवर जायला लागेल, नाही तर बोरिंगावर इथून तीन चार किलोमीटरवर आहे, बादल्या भरून आणायच्या नांगळायच्या इकडे रूमवर. ह ही कंडिशन आहे. राहायचा हवा तर सांगा पटकन, मग मला सही घेईल तुमची.
अरे राम, काही पण सोय नाही, चल गप इथून, नको रूम हो.
अरे तू गप, तुला काय माहित आहे मुंबईला असाच येड्या. मुंबई म्हणजे ती मुंबई ना, घबराय तू. चालेल तर शेठ, मग आम्ही लगेच आजपासून राहायला येतो रूमवर हो, आणि तुला लगेच छया देतो हो, तुला ज्या करायच्या त्या कर मग हो. हा चालेल, तुमचा सामान घ्यान या आणि लगेच शिफ्ट ह्या आजच्या आज, आणि आजपासून तुमचा भाडा चालू. चालेल?
ओके शेठ.
आणि हां, एक महत्त्वाची गोष्ट ऐका, ती म्हणजे लफडा करायचा नाही. लफडेबाज अजिबात मला चालणार नाही. लफडं तुमचे गावाकडचे पोसे तुम्ही जाम चलाख हो, कोणाच्या बायका रूमावर घेऊन येतास आणि तसे असा तसा लफडी करतास, अजिबात तसा चालणार नाही. हं चला तर मग आजपासून भाडा चालू, चाललो मी. काय रे राम, शेठ तर असा सांगून गेला आहे, मी तर पोरग्या पटवायला आलोय. अरे वेड्या, असं चाळ कर्जो नको ताव, नवीन आहो आपले, मागाचा मागा पाहू. चल आता रूम साफ करून घेऊ, एकदम टकाटक चकाचक. राम, तू रूम साफ करताव, मी आपला सामान बॅगा घेऊन येतो हो, ताव परत रूम तू साफ करून ठेव मस्तपैकी. हो आतापासूनच आळस करायला लागलाय तर मागा काय करेल? जाऊ दे, रूम साफ करून दे, नाही तर हो गधड्या येईन तसाच झोपल.
Fifteen minutes later.
हो बॅगा आणायला गेलाय काय बनवायला गेलाय? हॅलो, काय रे, काय झाला? बॅगा आणायला गेलाय ना?
हो रे, फार मोठी गडबड झाली आहे, ये.